नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. सकाळी आल्यापासून बघा हाताला हात नाही. आता जरा रिस्क घेतली बघा, तरी अजून ही फरशी, घरातली फरशी पुसायची या. आता ही हो का आ हिचा बड्डे आहे म्हणून आलोय बघा आम्ही इथं. तुम्हाला सांग दाखवते बघा मी इथं काय काय केलं काम. ही झाडून सगळं काढलं बघा, काही पिपरणीकडनं ही ही सगळं झाडून काढलं. इकडं शेडमध्ये बुलेट लावली आहे बघा आणि ह्यांनी चालत गेले तर चुलत्याच्या तिथं गाडी लावली आहे, मग ती आणाय गेले तर कारण आता अनुची. हा असू दे असू दे, गबस मारू ना कुत्र्याला, बसू दे, सावला बसले शेडमध्ये, बसू दे. तर ही अनुला आता जाऊन केस कापायची, तिला एक फ्रॉक आणायची. ही आज बघा सगळी खरेदी करायची या. आणि हो का इकडचं सगळं दिसलं का, ही समजाव का ह्याच्याकडं आणि सगळं गवात चालतं. शांत बस की आणायला तो का कालवा लावलाय आ, उगाच उड्या मारतोय, शाकल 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 खेळायचे त्याला आता. आणि हो का ही आली आल्या माझ्या नवऱ्यानं बघा बसलं ह्याच्यावर नवरा. खुर्चीच मोडून टाकली हो का, तुम्हाला दावते इकडं टाकली मी. हो का बसलं असं अनुला घेऊन बसलं होतं बरं का, आणू बी पडली टकोरीवर, ही मध्येच हो का ही मधनं खाली फुटलं. नवऱ्यानं माझ्या काम केलं चांगलं ग्वाडझार. ही सगळं आवरलं इकडचं, ही सगळं गवत काढलं, ही चुकाटा लय म्हणजे लय धनुर आलतं. तुम्हाला गवत काढून कुठं टाकलं ती बी दावत नाही माणसाला, डालगच बाय बोलती असं बी व्हायचं. ती गवत काढाय गेली धबाक दिशी पडली. एका हातात तो काय डाव्या हातात तीन बांगड्या होत्या आणि ह्या उजव्या हातात एकच बांगडी होती. बदाक दिशी पडली ती धनुर उपसाय गेली वाळल्या जागतलं. हा इथं गवात आहे अजून हो काही बारकं बारकं, ही म्हणतं ही बी गवात काढ म्हणतं या. धनुर धनुर हो का ही सगळं का इकडं टाकीच्या इकडून ही तो का ते आंब्याकडे असं धनुर आहे का ते बी आलेलं असं धनुर होतो का सगळं इकडं. हे सगळं काढलं ना हो का इकडं ढिगारा घातलाय, तुम्हाला दाखवते मी. पोरं माशाच मागं पळते, ते चपलं नाही ते आण्या बस काट्याव जा बापू काट्याव बस जा आणू येते इथे काट्यात. ही रेशमी काटा इथं बघा इकडं. आता जनावर जित्रा पण आहे तिथं वर ह्यांना आज किंवा उद्या नाही तर आता एवढा बड्डे होऊ द्यावा नाही तर तणनाशक मारायला होती इकडं. ही म्हणजे बारकं आहे का नाही रेशमी काट्याचं ही गवत हो काय असलं आलं हिरवं हिरवं, ही जळून जातंय बारक्या पोरांच्या पायात नाही लगी मोडतंय. बघा इकडे ह्या ढिगार लावलाय दिसला का तो का ते ढिगारा तिथं धनुरा नेऊन टाकलंय काढून सगळं. तरी अजून मला ही शेड लोटायचं राहिलंय आणि ती ही करून काय ते कट्टानं फरशी पुसायची राहिली या ते घरातलं. तो का इकडं पिपरणी कोण हे सगळं पालं पडलं होतं पिपरणीचं, ह्या हे सगळं म्या बघा लुटून समजा भरून टाकलं या. कसं दिसतंय बघा स्वच्छ स्वच्छ. नळी जोडलेली काढून सुद्धा ठेवली नाही रस्त्यावर, तेवढी सोडली त्या दिवशी. आणि ह्यांनी गेलं ते गाडी आणाय आता म्हणलं पोरं ही जायची म्हणल्यावर बुलेटवर नका म्हणलं जाऊया आपण गाडीतच म्हणलं. सामान फराक ही आणायची आणूला आमच्या चांगली भारीतली बघा. बापूला पण एक ड्रेस आणायचा आहे. बापूच्या दिवाळीच्या ड्रेसची एक लय मिस्टेक मोठी झाली आहे बघा. बापूला ड्रेस घेतला म्हणलं आणि ती ड्रेस तसाच राहिला होता तिथं दुकानातच, त्यामुळं आता बापूला आमच्या नवीन ड्रेस आणायचा आहे अनुला आणि बापूला दोघांसनी. ही काय कसला हात फुंडजार दिसायला पोळल्याला डाग हाय असा आहे.
हात गुंड ज्या दिसते ते बांगड्याची सवय आहे. जसं लगीन झालंय तसं 2-2.5 डझन बांगड्या आमच्या हातात. यावेळेसच म्हणलं आली आहे सक्रात जातेला सक्रातीला बँटेकच्या बांगड्या मागं मोहरण तसल्या हिरव्या आमच्या कॉपी बांगड्या आमच्या इकडे बघा सगळीजण हिरव्या बांगड्या घालते ती आमच्या भागात. तुमच्याकडे कसली रंगीत घालते ती का नाही सांगा कमेंटमध्ये. माझ्या माहेराकडे तर रंगीतच घालते ती बघा, कारण डाळिंबी कलर, शेवाळी कलर कसला आवडेल तसला कलर घालते ती. आणि आमच्या इकडे म्हणते ती आईवच्या बायाने हिरवं लेणं लिहावा, हिरवी बांगडी घालावी. मी एकदा पहिल्या पंचमीलाच का काहीतरी माहेरासनं बांगड्या घालून आलती लाल कलरच्या. आत्याने मला 2 रोजात ती कासाराकडून नेऊन ती फोडायला लावली आणि हिरव्यागार बांगड्या भरून आणल्या. ही बी गोट बघा अनुच्या वेळेस डिलिव्हरीमधलं आहे तर आईनं पुण्यातनं आणलं होतं कंड, इथं फुटला तर आईने वेळेस काय करायचं आता म्हणून बघा हे अडकवलं या. हाय ते तशा बांगड्या एकदा आणलेल्या हाय त्या कॉफी बांगड्या घरात तशा, पण लय ढिली आहेत आणि त्या बी काचेच्या बांगड्या फटाक दिशा अजून फुटून जातेल्या. अजून जाडायचंय करायचंय, ही ती करायचंय अजून. त्या पडायला घरात ते दार उघडाय त्या घरात बघा कापडाचा ढिगारा पडलाय बेडवर तसाच, ती आवरायचं या. लय म्हणजे लय झंझट आहे. तसंच जेवढी लागते तेवढी कापडं घेऊन गेलो आणि ती तशीच कापडं तिथं होती. मांदाळा राडा पडलाय तुम्हाला धावती तरी घरात हे सारवून काढलेली म्हणून ती का घरदार जायच्या आधी ही एवढी चांगली आहे ती. तेव्हा घरात ह्या बघा कसं पडलाय राडा, दिसलं का का बेडवर सारी कांबूरनच कांबूरन इस काढलेली तशीच आहे ती. कोणचं कोणचं करू मला सकाळपासून वैताग आला, हे करू का ते ठेवू का ते करू का हे ठेवू असं झालं या. मग सारं करा वाटायला एका हे ना, पण काय होईना झालं या. काय करायचं जीवाला यायचं अजून वडाताण करून करून. नवरा म्हणलाय आता बाद झालं एवढी फरशी एवढी पुस, मग जाऊया म्हणलं आणायला बाजार. हे आणायचा आहे, तेलाचा डबा पण आणायचा आहे, तेल पण संपलंय आम्हाला, तिकडं पण तेल नाही घेऊन जायचं पुन्हा बड्डे झाल्यावर. गव्हाचं ठिका आणायचं आहे, थोडंसं गहू होतं आणि ती रेशनचं काय घरात होतं ती नीट करून दळून आणलं त्या दिवशी. पण आता गव्हाचं ठिकं नाही घरात, गव्हाचं ठिकं बड्डेला काहीतरी शिरा करावा म्हणतोय म्हणून गरा आणायचा आहे, साखर आणायचे, असं भरपूर बाजार शेंगदाणं हे असं समज भरायचं आहे बघा. काय हाय नाही काय बा डब्यात आता हुडका मुडक्या करते अजून ती, आणि ती आता लिस्टीवर लिहिती. म्हणजे पुन्हा आणि येळेस दुकानात गेलं का नाही ध्यानात बी येत नाही बघा. लय म्हणजे लय वाढतान झाली बघा. सकाळातनं जेवून आली वाचा वाचा, आल्यापासून इथं काम चालू आहे. पोरं आपली त्या सायकलीला आता सायकली शेडमध्येच होत्या इथं ना, तिकडं का आता रानात कशाला सायकल्या नेतोय आणि काय करतोय आम्ही. लेकरं आल्यापासून सायकलीला खेळते. आणू माती खेळू नका आणू, सायकलीत माती भरते ती. नका ग बाय, नको ह. आज संध्याकाळी आता पोरं इथं आणायला होती त्यांना. आता आपण आलोय म्हणल्यावर इथं आता आज काही जात नाही बघा तिकडं. आता ताईला एक दिवस आता उद्या ताईला पण बड्डेला आणायचं आहे. भाऊजी तेवढं राहायच्यात तिथं. भाऊजी म्हणलं नको बड्डेपाशी काय आहे माझे, मी राहतो जनावरापाशी, तिथंच करायचं आता बड्डे. पण तिथं सारं फपुटन हिन मुलकाचं घाण तिथं, त्यामुळं म्हणले आपल्या आपल्या घरी कठीण जागा असते. आणि एक दोन दिवस जायच्या निमित्तानं बी घरातली बी साफसफाई निघती या.
त्या दिवशी आली किती 5 वाजस तर मस्त 2-3 वाजता आली पाक इथं आणि पुन्हा 5 वाजता तर थांबली. दळणं बिळणं केली जरा, इथलं वाळूतलं झाडलं, घरदार ह्यांनी झाडली होती वटाही तरी घरं मी चांगली ह्याच्यातनं जाळ्या आळ्या समध्या काढल्या नीटनीटकं. का आता घरदार तो का तिने कसं ठेवलं या इथनं, ह्यात काय दिसायचं नाही. मला पण लय कटाळा आलाय, उठू वाटत नाही बघा आता इथनं. मग सकाळपासून दव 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 करू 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 वैताग आला. आता ह्या पोरांनी अजून कांबूरनं भरवले ती, आता ही काढायची धुयाची ही कांबूरनं आता आणि दुसरी घालायची, पुन्हा जायचं बघा आता आणायला फराक. ही आता ह्या बापूला ड्रेस एखादा आणावा म्हणतोय. आता म्हणल्यासारखं केला पाहिजे बड्डे बघा. तर बड्डेच्या अनुचा बड्डे आहे, त्यामुळं सगळ्यांनी या बड्डेला उद्या. मग आता सांगायचं करतोय आमचं ह्या मोबाईलातनं सांगतो तुम्हाला केक, आणि जरी कुणाला नाही आहे म्हणलं तर केक ह्या मोबाईलातनंच पाठवतो आम्ही, व्हिडिओ करतो बड्डेचा उद्या. उद्या संध्याकाळी बड्डे करायचा आहे बघा. आईला बोलवलंय, माझ्या ताईच्या आईला बोलवलंय, येतो म्हणले ती. मग आता पुढच्या पुढं माहिती येते ती का नाही येते ती, ज्याच्या त्याच्या सोयीनं. माझी मैत्रीण यायची होती काल, म्हणली रात्री फोन केलता येती म्हणली, सकाळी म्हणली नाही बाया माझ्या मावा सासूच्या सून लिकीचं लिकीच्या लेकराचं बारसं आहे म्हणली, तिकडं जावं लागतंय म्हणली. बरं बाय म्हणलं जा तुझ्या सोयीनं, पुन्हा का यायचं तवा ये. आधी म्हणायची काय तर कार्य असलं का सांगत नाही सांगत नाही, सांगितलं तर तिचंच काम निघलं. बरं असं त्याच्या त्याच्या अडचणी असते त्या, येते म्हणली नंतर ना. बरं येईना का आता. पहिल्यांदाच माझी मैत्रीण शाळेतली यायची होती घरी, तिचं बी पुन्हा आडवं आलं काहीतरी, जाऊ द्या. आमच्या आण्याचा आण्या माती घेऊन त्याच्या अंगाव, हो का बापूच्या अंगाव माती घेऊन पळत चांगलं लागले बघा. नाही काय नाही ह्याच्यावर टाक की मग झाडून झाडून अजून माझा पिटा पडतोय म्हणजे नाही. लय माटा माटा बोलतोय बघा हे चितार. आण्या टाकू नको आण्या, आण्या आता हात धुते देव केला वे तिथं माती ठेवून देव असतो. मनाला येईल ती करतय बघा, देव हाय म्हणतोय आता इथं. हा पड मग पाया पड. बड्डेला या म्हणावं इथं सगळ्यांना, माझ्या बड्डेला या म्हणावं, व्हिडिओ मध्ये सांग ह्या. हा सांग, माझ्या बड्डेला या म्हणावं, म्हण माझ्या बड्डेला या. हा.